शुभ दुपार मंडळी. दुपारचे जवळपास 12:30, 12:45 वाजत दिलेलो असा. आणि ह्यो असा आमचा माणगावचो बाजार, म्हणजे ही बाजारवाडी. आणि आज मंगळवार हा, त्यामुळे मंगळवारचो आमचो आठवडी बाजार असता. तो दुपार होय दिली, त्यामुळे थोडंसं होऊ लागलो. आणि Ganesh chaturthi चालू असा तो, त्यामुळे थोडीफार गर्दी तुमका हय बघू मिळतली. तशी हेरवी सुद्धा अशी गर्दी असतात या ठिकाणी. आज मंगळवार आणि जर मोठे गाडी वगैरे इलेच तर ट्रॅफिक भयानकच होता, कारण रस्तो अरुंद असा आणि आजूबाजूक जे स्टॉल लावले जातात ना भाज्यांचे वगैरे, त्यामुळे गर्दी अजूनच होता. दुपार झाल्यामुळे बाजार लागलो आणि इथे ही हार फुला वगैरे फळांची दुकानं असत. मंडळी, माणगाव बाजारातनं थोडा पुढे गेलो, म्हणजे पुढे नानचे स्टॉपवर इकडे पेट्रोल पंप हा. आपल्या गाडीमध्ये पेट्रोल वगैरे भरून घेऊया आणि मग पुढच्या प्रवासाक आपण सुरुवात करूया. गाडीमध्ये पेट्रोल भरून पुढे येलो. आता ह्यो माणगाव तिठो लागतो आपणाक. सो तिठ्यावर पण बऱ्यापैकी आपला डेव्हलप झालेला असा, बऱ्यापैकी मार्केट झालेला असा बाजारापेक्षा. आणि ह्यो सरळ रोड जाता ना तो ह्यो कुडाळला जाता आणि राईट साईडला आपलं नानेली गाव आणि आपणाक जावचा सावंतवाडी लेफ्ट साईड रोडला. सो अशा प्रकारे आहे. स्ट्रेट गेलात की कुडाळला, म्हणजे जो आपलो मुंबई गोवा हायवे, मेन हायवे आहे ना, तिथे जाऊन भेटतला. आणि इकडनं पण जाऊक भेटता, पण तो ह्यो आपल्या सावंतवाडी जो जुनो मुंबई गोवा मार्ग असा त्या मार्गाला आपण जातलो. चलो मंडळी, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत असा. मंडळी, Ganesh chaturthi चालू असा. सो आत्ता आम्ही निघालो सावंतवाडी माझगावला, म्हणजे तन्वीच्या माहेरी आणि माझ्या सासूरवाडी. तर पाचव्या दिवशी आमच्याकडे वंशे होते आणि आमचो पहिलो वंशो होतो. तर तो कार्यक्रम झालो पाचव्या दिवशी. काल आमका माहेरी जावचा होता हिच्या माहेरी.
माहेरी
तो काल सुतेचीच थोडी तब्येत बरी नाही, काल डॉक्टरकडे नेलो. तो म्हटलं आज जाऊया. तर पहिलो वंशो ह्यो झाल्यानंतर माहेरी नेवचो असता.
आज जरा बरं वाटतंय.
सुतेजला थोडा आज बरं वाटलं, त्यामुळे जाऊया.
विसर्जन.
6 दिवसांचं.
आज विसर्जन आहे. तर सासरवाडच्या गणपतीचा सुद्धा आज विसर्जन हा. बघू, टाइम भेटला तर थांबतलंय, नाही तर मग येतलंय. तर आत्ता वौसो घेऊन आपल्या सासरवाडीक चाललो, म्हणजे तन्वीच्या माहेरी. तिकडे त्या घरी ओसो ठेवतलो आणि मग देवांका वगैरे ठेवलो जातलो. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा व्हिडिओ थोडंसं प्रवासाचो किंवा सासरवाडचो तिकडचो होतला. तर व्हिडिओ सुरुवात करूया. त्या अगोदर एक गोष्ट सांगतोय की आपल्या चॅनलवर अलीकडेच 1000+ असे सबस्क्रायबर आपली फॅमिली झालेली असा. पण यूट्यूबचो जो क्रायटेरिया असता, म्हणजे जो त्याचो फॉर्म्युला असता की 365 दिवसात मध्ये 4000 वॉच टाईम आणि 1000+ सबस्क्रायबर होऊक होय, ता होऊक नाही हा. तर चॅनलवर जर आपल्या कोण नवीन असात तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपले शेअर करा आणि जास्त लाईक करा, कमेंट करा आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघा. चला, आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया आपण. सो मंडळी, आता माणगावच्या बरोबर सीमेवर, लास्ट लास्ट सीमा, ह्या पुढे उमरस चालू होता. उमरस आणि माणगावची ही सीमा असा. आजूबाजूक अशी सुंदर वातावरण, दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजू अशी झाडं आहेत, त्यामुळे खूप भारी वाटतं. पावसाचं वातावरण असा. आत्ता पाऊस थोडं कमी झालो, आपल्या इकडे सकाळी भरपूर पाऊस लागला. सो अकेरी गावात पोचलो, आकेरी. आणि इकडे हा रामेश्वर मंदिर त्या साईडला असा. सुंदर असा मंदिर असा, म्हणजे सुंदर परिसर असा. आजूबाजू भात शेती लावलेली असा, हिरवीगार मंदिर. चला, आता आपण ना हायवेवर पोहोचतलो, म्हणजे जुनो हायवे. आत्ता जो आपलो झारापमधनं डायरेक्ट बांद्याक जो बायपास केलेलो असा, सो मुंबई गोवा हायवे तो. सो त्यामुळे जी मोठी गाडी वगैरे असतात ना, तो त्या साईडलाच जातात. पण जेव्हा तो बायपास नव्हतो ना, त्यावेळी झारापेतनं डायरेक्ट इकडनं जे मोठे गाडी वगैरे असायचे ना, ते सावंतवाडीमधनंच ह्या रोडने पुढे गोव्याक जायचे. सो आता त्या बायपासमुळे इकडे जी अवजड वाहनं वगैरे असतात किंवा डायरेक्ट ज्यांका गोव्याक जावता ना, ते इकडे येणत नाही. त्यामुळे इकडचा ट्रॅफिक थोडाफार कमी झाला आणि जावक पण व्यवस्थित भेटता. रस्तो सुद्धा चांगलो असा. चला.
आमका माणगावातनं इकडे जेव्हा येतो ना तेव्हा चांगलो रस्तो आहे इकडे येऊ. जेव्हा टिट्या माणगाव टिट्यावरनं जेव्हा कुडाळ रोडला म्हणजे झारापला जेव्हा जायचं असतं तिकडे एकदम खराब रोड झालेला असा. त्यामुळे जेव्हा कुडाळला वगैरे पण जायचं असतं ना तर शक्यतो आम्ही ह्या रोडने पण जातो कधी कधी, जर एकदमच जर कंटाळा येलो तर. सो पाऊस पण भरलो हा. मंडळी नाव घेऊ आणि पाऊस हजीरच झालो. चारही बाजू बऱ्यापैकी भरलो हा पाऊस. आणि मगाशी कोलगावला स्टार्ट झालो ना येऊ, म्हणजे कोलगावला इलो ना तसं पाऊस सुरुवात झालो. या संपूर्ण कोलगाव असा आणि रस्तो बऱ्यापैकी तसं चांगलो असा, पण मध्येच कुठेतरी खड्डे वगैरे मिळतच. तर आत्ता 1-2 मिनिटात आपण सावंतवाडीत पोचतलो. तर समोर असा सावंतवाडी संस्थानाचो म्हणजे तो राजवाड वगैरे आहे तो ह्यो कोलगाव दरवाजो ह्या साईडला असा तो. आणि ह्या इकडचा जा वळण असा ना तो खूप डेंजर असा, you type वळण असा, त्यामुळे इकडे गाडी स्लो केल्याशिवाय पर्यायच नाही. आणि बाकी कुठच्या ठिकाणी जर पाऊस नसलो ना तर सावंतवाडीत तर हमखास असता पाऊस, भरपूर असं पाऊस लागता या साईडला. सो फायनली आपण सावंतवाडीक साधारण साधारण पोचलो. इकडे आहे हो गवळी तिठा. इकडे आपण या रोडने आंबोलीक जाऊ शकतो, आंबोली बेळगाव त्या साईडला. आणि ह्यो रस्तो पुढे सावंतवाडी मार्केट आणि पुढे इन्सुली बांदा तर गोव्याक जाता. आणि मळेवाड शिरोडा त्या साईडला पण. इकडे बस स्टँड असा सावंतवाडीचा.
सो समोर असा सावंतवाडीचो राजवाडो. आतमध्ये जाऊची भरपूर इच्छा असा, कधी योगच योग नाही, बघूया कधी योग येता राजवाड्यामध्ये जाऊचो. सो एक व्हिडिओ पण बनतलो मग त्याच्यावर. आणि या साईडला असा सावंतवाडीचा मोती तलाव. आणि पाठीमागे बघा, व्ह्यू बघा, एक नंबर दिसता. पाठीमागचे डोंगर वगैरे आणि जे बिल्डिंग्स वगैरे आहेत ना, त्याच्यामुळे खूप भारी वाटतं. आणि पावसाचं वातावरणात तर एकदम खतरनाक. तेज पण उठलो आता, 15-20 मिनटं मस्तपैकी झोपलेलो आणि पाऊस पण थोडा आता कमी झाला. आपण आता पोचलो माझगाव कुंभारवाड्यात. समोरसूनच लेफ्ट साईडला ते रोड असा, इकडे या साईडला टाऊन हाट. आणि आपणाक जावचा आता इकडे थोडा काम असा नाल्यावर, त्यामुळे पुढे जाऊन येतो, परत आपणाक पुढे जाऊन रिटर्न येऊचा हा. ह्यो माझगाव नालो नाही गो, नालो ना, माझगाव नालो.
होय, पण आज दुकानं बंद आहेत. थोडीफार दुकानं बंद आहेत.
सो नाल्यावर सावंतवाडीत भरपूरच पाऊस होतो, त्यामुळे थोडाफार काहीतरी घेऊचा होता. मग आता गाडी बंद करतो दरवाजो. सो सावंतवाडीक थांबाक मेळाक नाही, पाऊस मरणाचो होतो तर नाही, थोडाफार खाऊ वगैरे घेतला. हे गणपती बाप्पाकडे ठेवक सफरचंदा आणि केळी घेतली आहेत. सो आत्ता जाऊया.
ही पण ठेवा पाठी.
सुतेज पण आता उठला.
उठलाय.
<laughs> हाय हाय कर, हाय हाय कर, हाय.
अरे सो कुठे आहे कर. मला वाटलं.
आम्ही जातो मामाकडे.
कुठे जातो बाबू तू?
कुठे जातो? निच्चू मामाकडे.
कुठे जातो?
निच्चू मामाकडे. चला मंडळी जाऊया.
मावशीकडे जातो मामा.
गाडी आता टर्न मारूची लागतली आणि रिटर्न पाठीमागे जाऊया.
हा हा, हाय करतोय. हाय. अरे अरे.
चला मेन हायवेवरनं आता आतमध्ये घुसलो, आतमध्ये येलो, घुसलो ना. छोटूसो रस्तो अरुंद असो, आजूबाजू घरा असत. आणि ही आता कुंभारवाडी मराठी शाळा. तर समोरच्या माडाच्या झाडाकडे आपणाक गाडी लावची येतली. आणि या साईडला वरती एक ह्या घर आणि पुढचा घर आपल्या. मामा इलो, मामा सुतेजचो.
कुठं चालू झालाय तो? अरे हो.
सुतेज कोण हा? ए हो कोण? हे हे.
चलो, गाडी आपण इथं लावली या. सामान सगळा काढूया आणि मग थोडा इकडनं वरती चलत जाऊचा असा. हे बघा, इथं आपली गाडी आणि इकडं छोटीशी वाट असा आणि हे आपला समोर सासूरवाडीतला घर. कशा? हो, येऊ का तुझी अशी काय बरे ना? पाठ ठेव.
गणेश इकडे या, बाबूला इकडे ये. हे याच्यावर ठेव.
हा.
हा, ठेव. बरे आहे ना?
ये बाप्पा बघूया, बाप्पा बाप्पा बघूया, बाप्पा बाप्पा तो. हो, येते येते, मम्मा येते. म्हणजे आवाज काढा.
केलं आता.
हो, तो पेरू खराब होता है. पेरू खराब आहे.
नाही, माझे चकुला चकुला, माझे चकुला.
चालेल चालेल. हे पकड जरा. अरे तुला आता थांब जरा.
सो मंडळी, संध्याकाळचे 4 वाजलेत आणि तन्वीन आपल्या माहेरी ओसो ठेवल्या ganpati वगैरे आणि आता आम्ही निघालो तन्वीच्या मामाकडे जाऊ. अगदी जवळच घर आहे मामाचा. आपल्यासोबत रुची असा, इकडे जान्हवी असा. गाडी घेऊन जाऊया.
होय, तिकडे चालेल.
वाट चलत गेलाय तर.
नाही जाणार, नाही जमणार ना.
ते आपला सुतेज. हाय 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 हाय. मम्मा गेली, मम्माक जाऊन दे.
पुढे बसते माझं.
आम्ही इथं बसूया. मंडळी, बऱ्याच टायमानंतर पावसाक सुरुवात झाली आहे. बाहेर भरपूर असं पाऊस लागता. तन्वी आणि ओसो घेऊन गेली आहेत वाडीत. तर मी मगाशी मामाकडच्या घरी, मामाच्या घरीच गेले आणि तिकडनं मग रिटर्न येत आहे. आणि तन्वी आता बाकी आवाटात गेल्या फिराक.
सो आता त्यांची वाट बघूया आणि मग ती इली वाडीतनं फिरान की मग घराक जावच्या वाटेक जाऊया. त्या साईडला पूर्ण पाऊस भरलेलो असा. तेच कुठे आहे मम्मा? कुठे आहे मम्मा? ती मम्मा, ती मम्मा. ती मम्मा, मम्मा, मम्मा. आता किती रवली? निलेश मामा यांच्याकडे गेला. कोणाचं? जान्हवी हसता बघ. ललू बाबू लढता कसं? ललू बाबू, ललू बाबू, हे बघ ललू बाबू. अरे हा बघ, हा बघ.
बाबू.
तो बघ.
अरे.
मम्मी ये पटकन चल.
ललू.
मम्मी.
खाली लाव.
खाली खाली ना, खाली ना.
खाली लाव तिकडे. डुम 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 फुट जातला बघा. टुम जाताला, टुम जाताला.
नाही भेटला.
चलो रुची, बाय बाय बाय.
ते फटाका लावला, रुची घाबरते.
हा.
कुठे रस्त्यावर लावला काय? निश्चय.
हो मग
ते थांब, दरवाजा बंद कर. ते घे, बंद कर.
चला मंडळी, संध्याकाळचे 6:30 वाजत दिलेत आणि आता आम्ही इकडनं निघालो. मामा.
चला घ्या, रिक्षाला घ्या.
चले मामा.
ए, रिक्षा.
चला आता आम्ही निघालो. जवळपास इकडनं आमका अर्धो तास लागतलो जाऊक. होय चल. बघू वेळ भेटलो तर सावंतवाडीक थोडाफार काम असलं तर, सो वेळ भेटलो तर थांबूया, नाहीतर मग डायरेक्ट घरी.
सुतेज,
कुठे घरी जाऊया.
जाऊया?
जाऊया ना घरी.
जाऊया घरी.
कुठे जाऊया?
चलो.
मामाकडून आला तू?
हे बघा माझगाव कुंभारवाडा या साईडला आणि समोरच Sawant art
printers.
printers, Sawant arts printers. Sawant आर्टच्या समोरच जो रोड आहे ना, त्या रोडला आपली कुंभारवाडी. सो चला जाऊया. तो जेलच्या इथे येलो आपलं सावंतवाडीचं कारागृह, ज्याची भिंत अलीकडेच काही एक महिन्यापूर्वी ढासळलेली होते. त्याची डागडुजी चालू हा. आणि थोडा पुढे गेल्यावर ना आपला सावंतवाडीचा गार्डन लागता. या साईडला इकडे गार्डन आणि गार्डनच्या समोरच मोती तलाव. आणि ते पाऊस वगैरे जास्त आहे, त्यामुळे गार्डनमध्ये तेवढी गर्दी तुमका दिसायची नाही. जेव्हा पाऊस वगैरे नसताना तर गर्दी बऱ्यापैकी असता, सुट्टीच्या दिवशी सुद्धा आणि सुट्टी नसताना त्या दिवशी सुद्धा. तो आता थोडं मार्केटला वगैरे जायचं, त्यामुळे आपण ह्यो रस्तो पकडूया, इकडनं त्या साईडला जाऊया. जर डायरेक्ट जायचं असता तर मग इकडनं डायरेक्ट मोती तलावाच्या साईडनं गेलो असतो. थोडं आतमध्ये जाऊया. थोडी गाडी समजा पार्किंग करूक मिळालीच तर मग थोडी मार्केटमध्ये जाऊन भाजी वगैरे घेऊची हा. चला. सो मंडळी, तळ्याच्या बाजूकच आपण गाडी पार्क केली आहे इथं आणि सुतेश झोपलो हा. सो त्यामुळे तन्वी गाडीतच राहताला. आणि याच्या पाठीमागे तिकडे आठवडी बाजार म्हणजे भाजी वगैरे म्हणजे स्टॉल लागतात, तिकडे मी जाऊन येते. चला. फॅन लावूया. फॅन लावूया सुतेजला.
एवढी नको, एवढी नको, नाही झालं.
बस आहे ना? ओके, चला. सावंतवाडीतल्या मोती तलावाकडचं सुंदर असं परिसर खूप छान वाटतं आणि खरं तर संध्याकाळच्या टाइमलाच एवढा भारी वाटतं इकडे. पाऊस पडाक सुरुवात झाली हा.
फ्लावर कसे रे? हा.
30, 30, 40 फ्लावर 30 रुपये. 40, 40, 30, फ्लावर 30, फ्लावर 30, फ्लावर.
तो मित्रांनो, भाजी वगैरे घेतलंय आणि मॅटर असं झालं की आम्ही पिशवी आणूक नाही होती, त्या पिशवी आणूकच विसरलेलो. तो तन्वीकडे बारीक सारीक जे पिशवी होती ना, ती घेऊन मी भाजी आणून गेलेलो. तन्वी गाडीतच राहिलेला, कारण ते झोपलेलो. आता उठलो असं ते. तो पाऊस पण चालू झालेलो मगाशी, त्यामुळे जास्त काय शूट करून मिळालं नाही. भाजी वगैरे घेतलं आहे, गाडीत टाकलं आहे भाजी. तो आता निघतोय घरात जाऊ, खूप लेटसुद्धा झालेलो असा. चला, जाता जाता काय दाखवू मिळालं तर दाखवतोय आणि मग त्यानंतर आपल्या व्हिडिओचं एंड करूया. व्हिडिओ कितपत झालो काय माहिती नाही हा. असो, चला.
काय झालं सोना?
भारी वाटतं ना? तर मंडळी, हुमरसमध्ये पोचलो आणि इकडे सातव्या दिवसाच्या बाप्पाचा विसर्जन चाललेला असा. चलो. तसा तन्वीच्या माहेरच्या गणपतीचा सुद्धा आज विसर्जन होता, पण आपण थांबाक मिळाला नाही, कारण तिकडे 7 ते 8 वाजले असते गणपती बाप्पा बाहेर काढूकच, त्याच्यानंतर विसर्जन वगैरे तो लेट झालो असतो भरपूर, त्यामुळे आपण थांबलो नाही. होय ना?
होय.
तो मंडळी, व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. आवडलं तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.